बाईसाब आल्यात, बाईसाब आल्यात, गाडग्यात बघू की डिचक्यात बघू. हो, बाईसाहेबांसाठी काहीतरी करीन म्हणलं चांगलं म्हणा. बाईसाहेबांसाठी काहीतरी करीन म्हणलं चांगलं, तर आमच्या सासूनी गाडग शिक्याला उलट टांगलं. मी काय चांगलं करणार नव्हती भाई. हा, बाईसाहेब आल्यात, बाईसाहेब आल्यात, पाठीमाग भ्यायला लागले, चालायला लागले. तर आपण लहान आहे, वर्गात क्लासमध्ये बसलोय की नाही आपल्या, त्याप्रमाणे एन्जॉय करायचं, नाहीतर गेट टुगेदरचा एन्जॉय मिळणार नाही तुम्हाला. नेहमीच ओझं डोक्यावर आपल्या आहे, त्यातून एक दिवस तुम्ही बाहेर पडला म्हणजे आता तुम्ही चाळीस वर्ष तुमचं आयुष्य पाठीमाग गेलं आणि त्या काळात गेलात म्हणजे तुमचं आयुष्य आणखी वाढलं. म्हणा पुढे, बाईसाब आल्यात, बाईसाब आल्यात, गाडग्यात बघू की डिचक्यात बघू. हो, बाईसाहेबांनी घेईन म्हणलं साडी, बाईसाहेबांनी काय घेईन म्हटलं, बाईसाहेबांनी घेईन म्हणलं साडी, तर त्या साडीवाल्याची जळाली माडी. मी काय साडी करणार घेणार नव्हते होय, मी काय साडी घेणार नव्हती होय. बाईसाब आल्यात, बाईसाब आल्यात, गाडग्यात बघू की डिचक्यात बघू. हो.